तर ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील मस्तान नाका येथे उड्डाणपुलाचा काही भाग कोसळलेला असून या घटनेमुळे परिसरामध्ये मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती मिळालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार या उड्डाणपुलावर अलीकडेच सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम करण्यात आले होते. या कामामुळे पुलावरील कचड्यांची उंची कमी झाली होती, ज्यामुळे मोठ्या वाहनांच्या हालचाली दरम्यान पुलावर ताण निर्माण होत होता. याच पुलावर काही महिन्यांपूर्वी एक केमिकल टँकर खाली कोसळण्याची घटना घडली होती. त्यावेळीच या पुलाची सेफ्टी ऑडिट तातडीने करण्याची गरज व्यक्त करण्यात आली होती. मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एन एच ए आयच्या निष्क्रिय भूमिकेमुळे हे ऑडिट अद्याप झालेलं नाही आहे. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी या घटनेनंतर तीव्र नाराजी व्यक्त केली असून एन एच ए आय अधिकाऱ्यांवर निष्काळजीपणाचा आरोप करण्यात येत आहे. नागरिकांची मागणी आहे की पुलाचे त्वरित दुरुस्ती आणि संपूर्ण संरक्षणात्मक तपासणी करण्यात यावी, जेणेकरून मोठा अपघात टळू शकेल. प्रशासनाकडून घटनास्थळी पोलीस आणि महामार्ग प्राधिकरणाचे कंत्राटदाराचे अधिकारी दाखल झालेले असून वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळविण्यात आली होती.